बडी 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 बात. नुसता पैसा कमवायचा, माणसं ह्याच्याबरोबर हे biscuit. Guys, welcome back to my new vlog. तर I hope की तुम्ही सगळे ठीकच असाल. तर तुमच्यासाठी मी अनेक नवीन असा व्लॉग घेऊन आलो की तो पण मराठीमधनं आहे. तर चला तर मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये आपण काही बघणार ते तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे कळेलच. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मराठी व्लॉग हे रोज कंटिन्यू येणार आहेत आणि तुम्ही एन्जॉय करा, खूप मजा करा. तर सांगायची गोष्ट म्हणजे मी माझ्याकडे यूट्यूब चॅनल हे एकच नाही, तर कधी कधी व्लॉगला वेळ होऊ शकतो, नाहीतर कधी कधी व्लॉग येणार पण बंद पडू शकतात, कारण मी डिप्लोमाला इंजिनिअरिंग कॉलेजला शिकाय आणि कधी तिथं पेपर असेल, युनिट टेस्ट असेल आणि माझे लास्ट इयर आहे, थर्ड इयर आहे, त्यामुळं कधी पेपर असेल त्यावेळेस तेवढं व्लॉग बंद राहतील आणि नसल्यास तर कंटिन्यू आपल्या चॅनलवरती व्लॉग येत राहतील. आणि माझ्याविषयी बोलावं म्हटलं असं तर माझ्या यूट्यूबवरती कमीत कमी 4 चॅनल आहेत, त्यामधले 3 वर्किंगला आहेत आणि हे एक चौथं चॅनल आहे जे की लॉगिनचं आहे आणि बाकी 2 चॅनल आहेत ती अशीच आहेत आणि एक चॅनल आहे ते मॉनिटाईज आहे, त्याच्यावरती नाही म्हटलं तरी 14,000 सबस्क्रायबर आहेत. असं काही नाही की माझं इन्कम थांबलेलं आहे. हे यूट्यूब चॅनल मी मला स्वतःसाठी चालू केलेलं आहे, कारण मला पण एल्विश यादवसारखं काफिला तयार करायचा आहे, त्यामुळं हे यूट्यूब चॅनल चालू करायचा पर्याय म्हटला असा हे होतो. आणि हिंदीमध्ये व्लॉग करायचं कारण काय, हिंदी म्हणजे आपली मातृभाषा पहिला नाही आहे आणि मराठीत तर हे फिक्सच आहे, कारण सगळं हे मराठीतच मला करायचं आहे, कारण माझी मराठीची मातृभाषा आहे. तर मराठीमधून मी रिप्रेझेंट करत आहे, तर तुम्ही मला सपोर्ट करा, असंच तुमचं प्रेम ठेवा लास्टपर्यंत. आणि चला तर मग बघूया पुढचा काय प्रोग्राम ठरतोय तो. आज दिवसा दिवस काय करणार आहे मला पण माहीत नाही आणि आजच्या व्लॉगमध्ये काय दाखवणार आहे मला पण माहीत नाही. चला तर मग करूया ह्या व्लॉगमध्ये तुम्ही एन्जॉय करा. जस्ट सौरभ जोशी व्लॉग्स म्हणून हे चॅनल तुम्ही थोड्या दिवसातच वर येईल. चल ठीक.
जेवण हे वरची आहे ती दही, खालची आहे तो भात आणि त्याच्यावर
जेवण. आणि आता इथं पिक्चर बघायला टीव्ही असा झालता की इथं पिक्चर आहे चालू आहे. थांबा जरा 2 मिनटं, हे आवाज कमी करतो. हां, तर चला आता आपण चालू करूया. असा विषय झालता की माझ्या पप्पांचा फोन हा बहीण घेऊन बसलेली जेवताना आणि पप्पा तसंच कामावर गेलं, तर आता जाऊन त्यांना मोबाईल देऊन आलो की असंच काही नाही, जस्ट टाईमपास. तर तुमचा पण टाईमपास होऊ देत म्हणून मी पण असा टाईमपास व्हिडिओ करतो आहे. तर काही नाही, तर तुम्ही तर बघत आहात आणि मी पण दाखवत राहतो. आणि आता जरा जरा खेळायला जायचं टायमिंग झाली, तर त्यासाठी हे चहा करालो. चहा दोघांच्या पुरतं करूया, कारण मम्मी उठली, मम्मीला पण जरा करूया. आता पाणी घातले, ही चहा पावडर जरा इथं राहू दे. चहा पावडर झाली, आता साखर, साखर शक्कर.
त्याचा एक डबा होता, तो डबा सापडेना कुठं आहे का नाही. पण असं आपण डायरेक्ट पिशवी फोडून जाणार, गॅसच चालू करायला. ओके, गॅस चालू झाला. थोडी थोडी बात अपनी. तर आता साखर टाकली या, ही तुम्ही बघू शकता. हे आता चहा करायला चालू आहे आणि जरा हळू बोलायला कारण मम्मी झोपली आहे. त्याने लॉक करायला आले की शिवा देत्या, व्हिडिओ करायला आले शिवा देतात. घरात आम्हाला व्हिडिओ तयार करू देत नाहीत. हे सगळं लपून छपून चालू आहे. ज्या दिवशी उघडेल त्या दिवशी खेळ खल्लास माझा. तर आता चहामध्ये टाकूया हे आलं आलं. ओके, 2 मिनिट. आता तुम्ही बघू शकता की हा चहा उकळत आहे आणि आता दूध ओतूया. थांबा, आता दूध ओतून झाले. आता फक्त आता वाटी घ्यायची आणि वतून घेऊन नुसतं प्यायचं. तेरी आंखों में सजाया हर पल, तेरी बातों को मैंने ही हर पल दिल में बैठा दिया है, तेरी आंखों में ही तुम्हें तो पाया हूँ ना. 2 मिनिट रुको. तर मित्रांनो, आता चहा तर रेडी झाला आहे. आता आपण ह्याच्याबरोबर हे बिस्किट आणि हे चहा पिऊया. आणि चहा पिऊन झाले की जरा खेळा जाऊया. टायमिंग झाले, पोरं येतीलच आता बोलवाय. तर आता डायरेक्ट ग्राउंडवर भेटूया. तर मित्रांनो, आता खेळाबिळा काही जात नाही. आता घरात बसून होम थिएटर पाहिजे ना. कोणतरी रस्त्यात आला तर आपण त्याला भीत नाही, कारण होम थिएटर मी माझ्या खिशातलं स्वतःच्या पैशात आणले. कारण मध्ये मला कोण पण अडवू शकते. जी जातील ते तुमचं तुम्ही बघून घ्या, आम्हाला फरक पडत नाही. आम्ही आमच्या घरात बघा झालो, संपला विषय. 2च मिनिट, होम थिएटर चालू करतो.
तो बड़ी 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 बातें, पैसा है तो पानी लंबी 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 रातें, पैसा है तो 5 स्टार सारी मुलाकातें, पैसा है तो सारी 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 बातें, पैसा है तो लंबी लंबी बड़ी बड़ी बातें, पैसा है तो तर मित्रांनो, आपल्याला नुसता पैसा कमवायचा, माणसं कमवायची नाही. आणि पैसा आला तर माणसं येतात आणि माणसं नसली तर पैसा नसतो. तर ही वाक्य लक्षात ठेवा, आपल्याला नुसता पैसा कमवायचा आहे, माणसांच्या पाटणं भागायचं नाही, कुठल्या पोरीच्या पाटणं पळायचं नाही. नुसतं पैशाच्या पाटणं पळायचं, पैसा आला की सगळी खिशात येतात आपल्या, हे लक्षात ठेवा. आणि जर आता नंतर कॅरम खेळायला जाणार, आता नुसतं गाणी वाजवतो, घर घुमवतो. आवडलं असेल तर सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट करा. Thank you, धन्यवाद, ओके बाय.